लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट. लाडक्या बहिणींसाठी दिवाळी अतिशय गोड झालेली आहे आणि आज लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता वाटप होण्याचा शेवटचा दिवस आहे. भरपूर लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे. ज्यांना मिळाले नाही त्यांना मिळतील. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बहिणींनो, दिवाळीचा बोनस सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. किती मिळणार आहे, काय मिळणार आहे ते पण सांगते. आणि महत्त्वाचं म्हणजे KYC कशी करायची ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. दिवाळी आधी बहिणींना सगळ्यात मोठं गिफ्ट मिळणार आहे. बहिणींनो लक्षात घ्या, दिवाळी आधी तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. सप्टेंबर 2025चा हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. ही जी काही रक्कम आहे ते महिलांच्या बँक खात्यात थेट जमा होत असून यंदाच्या दिवाळीपूर्वी मिळालेली ही रक्कम लाभार्थी महिलांसाठी खास भेट आहे. परंतु बहिणींनो लक्षात घ्या, बोनस अपडेट खूप आलेले आहे. कोणी सांगते 6000, कोणी सांगते 8000. याबद्दल सुद्धा सत्य माहिती पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता देण्यासाठी 410.30 कोटी रुपयांचा निधी वित्त विभागाने बुधवारीच मंजूर केलेला होता. त्यामुळे राज्यातील सर्व पात्र महिलांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता आलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बहिणींनो, तुम्हाला 16वा हप्ता सुद्धा सुरू झालेला आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता नुकतेच मागील महिन्याचा हप्ता देण्यात आलेला आहे. तर बघा बहिणींनो, 16व्या हप्त्याचा GR आल्यानंतर त्यानंतर DBT वरती पैसे पाठवले जातील, नंतर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. पण बहिणींनो, लगेच काही तुम्हाला शक्यतो 16वा हप्ता मिळणार नाही. म्हणजेच बहिणींनो, आता फक्त तुमचे 1500 रुपये जमा झालेले आहे. आतापर्यंत जी काही ती अपडेट आता आपण बघितली, आता आपण पाहणार आहोत ताजी अपडेट. तर पहिली जी अपडेट आहे ते लाडक्या बहिणींसाठी सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचा 410.30 कोटी रुपयाचा निधी वगळण्यात करण्यात आलेला आहे. महिला व बाल विकास विभागाने हा निधी अनुसूचित जातींच्या व नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थ्यांसाठी हा निधी वापरण्यात यावा यासाठी सूचना केलेली आहे. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत येणाऱ्या अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच बहिणींनो, तुम्हाला कुठल्या तरी एकाच योजनेचा लाभ मिळेल. आता बघा महत्त्वाची अपडेट, अतिवृष्टीची मदत थेट तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात.
किती पैसे जमा झाले बघा. राज्यात यंदाच्या पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले होते. त्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला राज्य शासन नुकतीच 32,000 कोटी रुपयांची मदत जाहीर केलेली आहे. यासाठी निकष लागू केलेले आहे. म्हणजेच तुमचं ज्या पद्धतीचं नुकसान झालंय त्याच्याच मदतीची रक्कम ही निश्चित केलेली होती. दिवाळीपूर्वी ही मदत शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा केली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलेले होते. आता त्याचप्रमाणे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुळजापूर धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी फेसबुकवर पोस्ट करत माहिती दिलेली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलं की अनुदानाची रक्कम जुलै आणि ऑगस्टमध्ये अतिवृष्टीने झालेल्या जिरायती पिकांच्या नुकसानीची आहे. रुपये 8,500 प्रति हेक्टर प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत 17,000 रुपये जमा झालेले आहे आणि नव्या निकषाप्रमाणे रुपये 18,500 प्रति हेक्टर आधी वितरण रकमेसह अनुदान मिळणार आहे. हे अनुदान 3 हेक्टर मर्यादेपर्यंत असणार आहे. याच दरम्यान सध्याचे अनुदान हे जुलै आणि ऑगस्टमध्ये झालेल्या पावसाळ्याचं आहे. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यातील बीड, धाराशिव, जालना, लातूर, नांदेड या जिल्ह्यातील महापुरांचा सर्वाधिक फटका बसला. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे जिल्ह्यातील काही भागात, उत्तर महाराष्ट्र, नाशिक, जळगाव या भागातही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने पूरस्थिती निर्माण झालेली होती. या भागात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी प्रत्यक्षात भेट देऊन पुराच्या स्थितीचा आढावा घेतलेला होता. याच दरम्यान राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी मोठ्या प्रमाणावर होती. पण सरकारने दरबारी ओला दुष्काळ ही संकल्पना नाही, ऐवजी अतिवृष्टी आणि सततचा पाऊस या नावाखाली मदत जाहीर केलेली जाऊ शकते, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेले होते. त्यानंतर त्यांनी दिल्लीला जाऊन पंतप्रधान मोदी यांची भेट घेतलेली होती. आजच्या महत्त्वाचा अपडेट आपण आज बघितलेला आहे. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.